पळा पळा, औरंगजेबाचा खजिना सापडलाय. बुऱ्हाणपूर जवळील असीरगडच्या किल्ल्यावर हजारो नागरिकांनी चढाई केली आहे. या किल्ला परिसरातील मोठी जमीन खोदण्यात आलेली आहे. या भागात यापूर्वी मुघलकालीन सोन्याची नाणी सुद्धा सापडलेली आहेत. त्यातच छावा चित्रपटात मराठ्यांनी बुऱ्हाणपूर लुटल्याचे दाखवण्यात आलेले आहे. त्यानंतर एक अफवा पसरली की औरंगजेबाचा खजिना याच परिसरात लपवून ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर हा खजिना लुटण्यासाठी तीन दिवसांपासून हजारो स्त्री पुरुषांनी किल्ला आणि परिसरात तळ ठोकून घेतला आहे. बुऱ्हाणपूर शहरापासून अठरा किलोमीटर अंतरावर असीरगड किल्ल्यापासून जवळून राष्ट्रीय महामार्गाचे बांधकाम करण्यात आलेले आहे. बांधकाम करण्यात येत आहे, त्यासाठी खोदकाम सुरू आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एक बांधकाम कंपनीने खोदलेली माती ही एका व्यक्तीच्या शेतात टाकली होती. त्यात काही कामगारांना धातूची नाणी सापडली, तर अनेकांनी छावा चित्रपटातील बुऱ्हाणपूर लुटीचा संदर्भ देत या ठिकाणी औरंगजेबाचा खजिना दडल्याची अफवा पसरवली. त्याचा जो व्हायचा तो परिणाम झाला. हा खजिना काढण्यासाठी असीरगड येथीलच नाही तर आजूबाजूच्या सर्व लोकांनी किल्ला परिसर आणि राष्ट्रीय महामार्ग लगतच्या शेतात खोदकाम सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे या नागरिकांकडे मेटल डिटेक्टर सुद्धा आहे. त्यातील काही लोकांना नाणी सापडल्याचा दावा करण्यात येत आहे. मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर ही मुघल छावणी होती. ते दक्षिण आणि उत्तर भारत जोडणारे मुख्य शहर होते. तर सागरी मार्गाने येणाऱ्या वस्तू या बुऱ्हाणपूर मार्गेच दिल्लीकडे जात होत्या. तर या शहरात मुघल नाण्यांची टाकसाळ सुद्धा होती. देशातील विविध मोहिमांनंतर ज्यावेळी सैनिक या छावणीवर येत त्यावेळी त्या आजूबाजूच्या शेतात त्यांच्या लुटीचा माल खड्डा खोदून लपवून ठेवला असत जात असत असा दावा केला जात आहे. त्यामुळेच आता या परिसरात लोक खोदकाम करत आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.